भयकथा कोणीतरी आहे तिथे. अंदाजे वेळ सहा मिनिटे. रात्रीचे साडेदहा वाजले होते. पावसाची रिमझिम सुरू होती. अन्या नावाची मुलगी शहरातून गावात परत येत होती. गावातला रस्ता एकटाच, झाडांनी दाट झाकलेला. तिच्या मोबाईलची बॅटरी फक्त पाच टक्के शिल्लक होती. ती विचार करत होती, बस का आली नाही अजून? एवढ्या अंधारात थांबणं खरंच धोकादायक आहे. तेवढ्यात मागून एक हलका खरखर आवाज आला. ती दचकली. मागे वळून बघितलं तर काहीच नव्हतं. पण आवाज पुन्हा आला. खर्र खर्र. तिला वाटलं कदाचित एखादं कुत्रं की वारा. मात्र तिच्या कानावर कुणाचा तरी अस्पष्ट आवाज आला. कोणीतरी आहे तिथे. अन्याच्या अंगावर काटा आला. ती पटकन बसस्टॉप जवळच्या बाकावर बसली. मोबाईलचा फ्लॅशलाईट लावला, पण आजूबाजूला काहीच नव्हतं. अचानक तिच्या बाजूला बसलेल्या बाकावर कुणीतरी बसल्यासारखं वजन आलं. बाक किंचित चरचरला, पण तिथे कोणीच नव्हतं. अन्या थरथर कापत मोबाईल घट्ट धरून म्हणाली, कोण आहेस तू? उत्तर आलं, मी आहे इथच. आवाज अगदी कानाजवळ होता, पण तिथे कोणीच दिसत नव्हतं. ती धावत उठली आणि बसस्टॉपच्या मागे गेली. तिथे गडद अंधार. झाडांच्या फांद्यांवरून पावसाचं पाणी टिपकत होतं. पण अचानक तिच्या पाठीवर थंड हात ठेवला गेला. ती किंचाळली. पाठीमागे वळली तर एक सावली दिसली, लांब हात, रिकामे डोळे आणि ओले केस. सावली म्हणाली, तू मला ऐकलंस. आता तुला जावं लागेल माझ्यासोबत. अन्या घाबरून मागे सरकली, पण पाय घसरला. ती जमिनीवर पडली. मोबाईल तिच्या हातातून निसटून बंद झाला. अंधार दाटून बसला. त्या अंधारात फक्त एकच आवाज घुमत होता. कोणीतरी आहे तिथे. कोणीतरी आहे तिथे. शेवटचा प्रकाश विजेच्या चमक्यात दिसला आणि त्या क्षणात अन्या गायब झाली. आजही त्या बसस्टॉपवर रात्री थांबलं की लोकांना बाकावर कुणीतरी बसल्याचा भास होतो आणि कानात फुसफुसणारा आवाज ऐकू येतो, कोणीतरी आहे तिथे.